असं कधी होतं का की एखादी टीम खूप चांगली आहे, पण तरीही ती तिच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोचू शकत नाही? याचं उत्तर ना बऱ्याचदा पारंपरिक नेतृत्वाच्या पद्धतीत लपलेलं असतं. म्हणूनच आज आपण एका अगदी वेगळ्या दृष्टिकोनाबद्दल बोलणार आहोत, जो टीमची खरी ताकद बाहेर काढतो आणि त्याला म्हणतात फ्लो लीडरशिप. हे वाक्य खूप महत्वाचं आहे. गेल डेविन्स यांच्या पुस्तकातील हे मूळ तत्वज्ञान आहे. म्हणजे बघा, लीडरचं खरं काम आदेश देणं किंवा प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवणं नाहीये. त्याऐवजी एक असं वातावरण तयार करायचं आहे जिथे लोक स्वतःहून नैसर्गिकरित्या पुढे जातील, प्रगती करतील. तर मग हा फ्लो नक्की आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी मानसिक अवस्था आहे जिथे काम अगदी सहजपणे आणि पूर्ण एकाग्रतेने होतं. म्हणजे लोकांना आपल्या कामाचा उद्देश स्पष्ट दिसतो, त्यांना एक प्रकारची प्रेरणा मिळते आणि मग ते कोणत्याही अडथळ्यांशिवाय आपली बेस्ट कामगिरी करतात. ओके, मग प्रश्न हा आहे की जर फ्लो इतका फायदेशीर आहे तर मग तो टीममध्ये सहज का दिसत नाहीये? याचं कारण म्हणजे पारंपरिक नेतृत्वात काही असे सापळे आहेत जे नकळतपणे हा सगळा फ्लो थांबवून टाकतात. चला तर मग बघूया हे सापळे नेमके आहेत तरी कोणते. हे बघा, हे आहेत ते काही अडथळे जे फ्लोला थांबवतात. पहिलं म्हणजे मायक्रो मॅनेजमेंट, म्हणजे प्रत्येक लहान सहान गोष्टीवर नियंत्रण ठेवण्याची सवय. दुसरं, कामाच्या उद्देशाऐवजी फक्त आकड्यांवर आणि निकालांवर लक्ष केंद्रित करणं. तिसरं, टीमच्या भावनिक गरजांकडे दुर्लक्ष करणं. आणि चौथं म्हणजे इतके कडक नियम बनवणं की नवनवीन कल्पनांना वावच मिळत नाही. आणि या सगळ्या चुका एका मोठ्या चुकीकडे घेऊन जातात, ती म्हणजे लीडरने स्वतःच्या नेतृत्वाकडेच दुर्लक्ष करणं. तर मग यावर उपाय काय? उपाय आहे दृष्टिकोनात एक मोठा बदल घडवणं. म्हणजे नियंत्रकाची भूमिका सोडून टीमच्या वाढीसाठी आणि विकासासाठी पोषक वातावरण तयार करणारा नेता बनणं. हा बदल आहे नियंत्रणाकडून संवर्धनाकडे जाण्याचा. चला, पहिला बदल पाहूया. मायक्रो मॅनेजमेंटचा सापळा टाळणं. म्हणजे सतत डोक्यावर बसून नियंत्रण ठेवण्याऐवजी टीमला कामाची स्वायत्तता म्हणजे फ्रीडम आणि मालकी देणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा लोकांवर विश्वास टाकला जातो तेव्हा त्यांच्यातली सर्जनशीलता आणि जबाबदारीची भावना आपोआप वाढीस लागते. आता दुसरा महत्त्वाचा बदल, फक्त निकालांवर लक्ष देण्याऐवजी कामामागचा उद्देश स्पष्ट करणं. बघा, फक्त केपीआय आणि टार्गेट्सच्या मागे धावण्यापेक्षा जेव्हा रोजच्या कामाला एका मोठ्या आणि अर्थपूर्ण का शी जोडलं जातं ना, तेव्हा टीमला खरी प्रेरणा मिळते. मग ते काम फक्त एक टास्क राहत नाही, ते एक मिशन बनतं. आणि तिसरा बदल आहे कडक नियमांऐवजी लवचिक प्रक्रिया वापरणं. जुन्या पद्धतीच्या म्हणजे एकावर एक बॉस अशा रचना अनेकदा नवीन कल्पनांना मारून टाकतात. या उलट लवचिक प्रक्रिया टीमला परिस्थितीनुसार जुळवून घेण्याची आणि नवनवीन आयडियाज आणण्याची मोकळीक देतात, अडथळे दूर होतात. हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं, बरोबर? पण मग प्रश्न पडतो की एक लीडर म्हणून सुरुवात नेमकी करायची कुठून? हा खरंच एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण काय करायचं आणि का करायचं हे तर कळलं, पण ते कसं करायचं हे जाणून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
चला तर मग आता बघूया एक ॲक्शन प्लॅन. फ्लो लीडरशिप प्रत्यक्षात आणण्यासाठी एक कृती योजना. यात सहा सोप्या पायऱ्या आहेत, ज्यामुळे टीममध्ये आणि संस्थेमध्ये फ्लोची स्थिती निर्माण करता येईल. ही कृती योजना सहा पायऱ्यांवर आधारित आहे. चला, पहिल्या तीन पायऱ्या बघूया, ज्या पायारचनेचं काम करतात. पहिली पायरी, कामामागचा उद्देश आणि विजन एकदम स्पष्ट करणं. दुसरी, नियंत्रण करण्याऐवजी टीमला अधिकार देणं, त्यांना सक्षम बनवणं. आणि तिसरी, एक असं सुरक्षित वातावरण तयार करणं जिथे चुका झाल्या तरी त्यातून शिकण्याची संधी मिळेल. हे तीन खांब खूप महत्वाचे आहेत. आता पुढच्या तीन पायऱ्या या पायावर इमारत बांधण्याचं काम करतात. चौथी पायरी आहे आवश्यक नियम आणि कामातील लवचिकता यांच्यात एक बॅलन्स साधणं. पाचवी, टीममधल्या प्रत्येकाला जबाबदारी घेऊन नेतृत्व करण्याची संधी देणं. आणि सहावी, जी खरंतर सर्वात महत्त्वाची आहे, ती म्हणजे लीडरने स्वतः फ्लोचा सराव करून एक आदर्श निर्माण करणं. ही शेवटची पायरी खरंच खूप महत्त्वाची आहे, कारण ही संपूर्ण सिस्टीम लीडरच्या स्वतःच्या क्षमतेवर अवलंबून आहे, फ्लोची तत्व स्वतः पाळण्यावर. म्हणतात ना, जे बदल इतरांमध्ये बघायचे आहेत ते आधी स्वतःमध्ये आणावे लागतात. इथे ते अगदी तंतोतंत लागू होतं. तर मग एक लीडर म्हणून फ्लोचा सराव कसा करायचा? काही सोप्या गोष्टी आहेत. एकाग्रता आणि आरोग्यासाठी एक वैयक्तिक रुटीन तयार करा आणि ते पाळा. शांत, आत्मविश्वासपूर्ण आणि कोणत्याही परिस्थितीशी जुळवून घेणारे बना. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे वर्तन टीमकडून अपेक्षित आहे ते आधी स्वतःच्या वागणुकीतून दाखवा. थोडक्यात काय, तर इतरांना प्रेरणा देण्याआधी स्वतःमध्ये तो फ्लो शोधणं खूप गरजेचं आहे. तर मग या सगळ्या चर्चेचा सारांश काय? अगदी एका वाक्यात सांगायचं तर, नेतृत्व म्हणजे लोकांना जास्त जोर लावून काम करायला लावणं नाही. नेतृत्व म्हणजे अशी परिस्थिती तयार करणं जिथे लोक स्वतःहून नैसर्गिकरित्या प्रगती करतील आणि आपली सर्वोत्तम कामगिरी करून दाखवतील.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. अशी कोणती एक लहानशी गोष्ट आहे जी बदलून आपल्या टीममध्ये किंवा कामाच्या ठिकाणी फ्लोची स्थिती निर्माण करता येईल? यावर नक्कीच विचार व्हायला हवा.